नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून सरकारने 5 मोठे निर्णय जाहीर केले आहेत. ते निर्णय कोणते आहेत ते व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पहिला नियम बघूया. तर पंजाबराव देशमुख व्याज सवलत 3 लाखापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड केली तर शेतकऱ्यास 3% व्याज सवलत अनुदान दिलं जातं. या वर्षासाठी 72 कोटी खर्च करण्यात आले आहेत. अटल अर्थसहाय्य योजनेस मुदतवाढ दिली आहे. त्याचबरोबर 428 प्रस्तावांना कर्ज आणि अनुदान देणार आहोत. त्यासाठी 72 कोटी 42 लाख रुपयांच्या निधीस मान्यता दिली आहे, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. दुसरी घोषणा म्हणजे पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना पूर्वी अनेक अडचणी यायच्या. प्रामुख्याने त्यांचा सिबिल रेकॉर्ड तितकासा चांगला नसल्याने बँका कर्ज देताना हात आखडता घ्यायच्या. आम्ही बँकांना स्पष्ट सूचना दिल्या की शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करताना सिबिलचा विचार करू नका. बँकांनाही सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यामुळे 2021मध्ये कर्ज वाटपाचे जे प्रमाण 73% होतं ते आता 85%पर्यंत गेले. त्यामुळे 2023च्या खरीप हंगामात सप्टेंबर अखेर 41,221 कोटी रुपयांचं कर्ज वाटप झाले, असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. जानेवारी ते ऑक्टोबर 2023 या काळात झालेली अतिवृष्टी, अवकाळी आणि पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीकरता 1757 कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय झाला आहे. त्यापैकी 300 कोटीपेक्षा जास्त वाटप देखील झालं आहे, असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. या नुकसानीकरता सध्याच्या SDRF दराने मदत द्यायची झाल्यास अंदाजे 1775 कोटी इतका खर्च आला असता. मात्र राज्य शासनानं वाढीव दरानं मदतीचा निर्णय घेतला व हेक्टरी मर्यादा वाढवली. यामुळे 1851 कोटींचा लाभ आपण शेतकऱ्यांना देतोय. पिकांच्या नुकसानीकरता SDRFच्या दरामध्ये 2015पासून सुधारणा झाली नव्हती. आम्ही त्यात सुधारणा करून वाढीव दरानं मदत केली आणि करत आहोत, असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून 2,37,250 शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, कीटकनाशक फवारणीसाठी ड्रोन, शेतीची अवजारं देण्यात येत आहेत. शासन आपल्या दारी या मोहिमेद्वारे आतापर्यंत शेतकऱ्यांना 1000 कोटींपेक्षा जास्त रुपयांच्या अनुदानाचं वाटप करण्यात आले. यात सुमारे 28,000 शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचं वाटप झालं. अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे पिकांवरील फवारणीसाठी ड्रोनचा वापर आता वाढू लागला आहे. अशा ड्रोनचा वाटपही आता शासन आपल्या दारी या योजनेच्या माध्यमातून केलं जात आहे. शेतकऱ्यांकरिता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना यावर्षी सुरू केली आहे, म्हणजे 2023ला. केंद्र शासनाच्या वतीने दरवर्षी 3 टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये जमा केले जातात. त्यात राज्य शासनाने आणखी 6,000 रुपयांची भर घालण्याचा निर्णय घेतला आहे. त्याकरिता 5,700 कोटी इतक्या रकमेची तरतूद केली आहे आणि 85,60,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर राज्याच्या हिश्श्याच्या पहिला टप्पा म्हणून 1,720 कोटी रुपये जमा देखील झाले आहेत.
तर हे निर्णय होते आणि हे चांगल्या घोषणा होते शेतकऱ्यांसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.